नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज विषय आहे तो महाराष्ट्रातले अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांचा. आज छगन भुजबळ प्रकाश झोतात होते आणि गेले काही दिवस ते पुन्हा एकदा प्रकाश झोतात आलेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांचं MarathaArakshan आंदोलन यशस्वी झाल्यानंतर ते आणि मराठा संपूर्ण जनसमुदाय पुन्हा मुंबईहून आंदोलन संपून गेला तेव्हा मनोज जरांगे यांचं अतिशय जल्लोषात स्वागत झालं. अंतरवाली सराटी येथे मोठा मेळावा झाला आणि जरांगेंनी सांगितलं की आता सरकारने दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करावी. सरकारने दिलेल्या आश्वासनानुसार जरांगे म्हणाले की मराठवाड्यातले सगळे मराठे आता कुणबी होणार आहेत, म्हणजे त्यांना ओबी ओबीसींना जे किंवा कुणब्यांना जे आरक्षणाचे फायदे मिळतात ते मिळतील आणि पुढे टप्प्याटप्प्याने पश्चिम महाराष्ट्रसुद्धा कव्हर होईल. त्यामुळे मराठा समू समाज अतिशय आनंदात आहे. जरांगे हे आपल्याला रिझल्ट्स देतात, यश मिळवून देतात अशी खात्री असल्यामुळे जरांगे यांचं स्वागत अतिशय जल्लोषात, उत्साहात, फुलं उधळत होतं. जरांगे यांनी आपलं आयुष्य पणाला लावलेले अनेकदा उपोषणं केलेली आहे आणि जरांगे यांना कुठलाही स्वार्थ नाही आहे याची खात्री मराठा समाजाला पटलेली आहे. म्हणून ते अल्प अनेक वर्ष लढतायत, पण गेल्या तीन वर्षामध्ये, अडीच तीन वर्षामध्ये त्यांचं नाव देशाच्या कानाकोपऱ्यात पोचलं. अगदी नरेंद्र मोदी यांच्यापर्यंत सुद्धा त्यांचं नाव पोचलं. आणि जरांगे हे बाकीच्या राजकारणाबद्दल काही बोलत नाहीत, ते फक्त आपला विषय आरक्षणाचा जो आहे तेवढा मर्यादित ठेवतात. आणि ते म्हटलं की म्हणजे मला आरक्षण आम्हाला मिळालं, त्याचे फायदे मिळाले की झालं, आम्हाला बाकी काही नको, बाकी जे काही राजकारण असेल ते तुमचं तुम्ही करा. पण महाराष्ट्रात जरांगेशाही नाही अशा प्रकारचे जळजळीत उद्गार मुंबईतलं आंदोलन संपल्यानंतर छगन भुजबळ यांनी काढले. जरांगे आणि भुजबळ यांचे वादविवाद महाराष्ट्राने गेल्या वर्षी पाहिलेले आहेत, त्याच्या अगोदरही पाहिलेत आणि एकमेकाला एकेरीवरून भाषा झालेली आहे. भुजबळांचा एकेरी उल्लेख करणं हे जरांगेंनी केलेलं आहे आणि ते योग्य नाही असं माझं मत होतं आणि मी ते पुन्हा पुन्हा मांडलेलं आहे. आणि जरांगेंबद्दल सुद्धा भुजबळांनी अतिशय चुकीची भाषा वापरली हाही भाग चालेल आहे. परंतु आज मला मुळात जे बोलायचं ते वेगळ्या गोष्टीबद्दल.
जेव्हा जरांगे म्हणतात की आमचं आम्हाला आम्हाला जेवढं वाटतंय तेवढ्या अनेक आमच्या गोष्टी पूर्ण होत आहेत, सरकारला झुकावं लागलेलं आहे आणि हा मराठा आंदोलकांचा विजय आहे. या उलट सगळीकडे बॅनर्स काय लागलेली की देवाभाऊने मराठ्यांना जे काही आता लाभ मिळवून दिले मुंबईतल्या आंदोलनानंतर ते देवेंद्र फडणवीसांनी मिळवून दिले आणि हे श्रेय जे आहे ते फक्त देवाभाऊचं आहे, ना अजितदादाचं आहे ना एकनाथ शिंदेचं, असं भाजपला सांगायचं आहे. पण मुळात हे मराठा समाजाला जे काही मिळालेलं आहे त्याचं श्रेय देवाभाऊचं आणि त्याचवेळी ओबीसींच्या ताटातलं आम्ही काही काढून देणार नाही आणि देणार नाही असं फडणवीस म्हणतात. फडणवीसांचं नेमकं वाक्य बघा, hyderabadgazette स्वीकारण्याच्या शासन निर्णयामुळे सरसकट कुणबी दाखले मिळतील असा दावा जरांगे करत असले तरी या शासन निर्णयामुळे कोणालाही सरसकट ओबीसी आरक्षण मिळणार नाही आणि पुरावे तपासूनच कुणबी दाखले दिले जातील असं ते म्हणाले. आणि सरसकट जरी नसलं तर मोठ्या प्रमाणात मराठवाड्यातले ज्या मराठा समा समुदायाला कुणबी दाखले मिळणार आहेत आणि आरक्षण मिळणार आहे, तर मग ओबीसींच्या ताटातलं काढून घेतलं जाणार नाही असं कसं म्हणता येईल बघा. खुद्द छगन भुजबळ म्हणतायत की आमच्याच वाट्यातलं काढून दिलं काढून घेतलं जाणार आहे. म्हणजे फडणवीस म्हणतात की काहीही वाट्यातलं तुमच्या ताटातलं काढून घेतलं जाणार नाही आहे. एकनाथ शिंदे तसंच म्हणतायत की आम्ही ओबीसींच्या वाट्यातलं काही देणार नाही. पण मग कुठला वाटा आहे हा? कारण पन्नास टक्क्याचा वाटा तर वाढलेला नाही आहे. आणि म्हणून मग छगन भुजबळ वारंवार म्हणत आहेत की आमच्यावरती अन्याय होतो आहे, आम्हाला आमच्यातलंच खेचून घेतलं जाते सगळं, असं खुद्द भुजबळ म्हणतात. भुजबळांचं स्टेटमेंट काय बघा, मराठा समाजाबाबतचा शासकीय निर्णय संदिग्ध आणि संभ्रम निर्माण करणार आहे. यामध्ये नातेसंबंध आणि कुळ शब्दांचा उल्लेख आहे. त्याबाबत स्पष्टता नसल्याने पितृकुळ, मातृकुळ, दत्तक अशा शपथपत्राच्या आधारे जात निश्चित केली जाऊ शकते, हे धोकादायक आहे. या निर्णयामुळे तणाव निर्माण होऊ शकतो असं भुजबळ म्हणतात. आणि ओबीसींसाठी बघा, मराठा समाजासाठी राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली. मग ओबीसींमध्ये अस्वस्थता, त्यांचं साखळी उपोषण झाल्यानंतर मग ओबीसींसाठी एक उपसमिती भाजप महायुतीने म्हणजे फडणवीस सरकारने केली. म्हणजे यांनाही दुखवायचं नाही, त्यांनाही दुखवायचं नाही, दोन्ही डगरीवर ते पाय पाय ठेवायचे आणि दोघांची मतं आपल्याला मिळावीत असा प्रयत्न करायचा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, हाही भाग आहे.
आता एवढं झाल्यानंतर सुद्धा ओबीसी उपसमिती जी आहे त्या उपसमितीमध्ये अनेक मंत्री जे आहेत ते अतिशय ॲग्रेसिव्हली, आक्रमकपणे ओबीसी मंत्री आपले मुद्दे मांडत होते, म्हणजे ते आपली भीतीच व्यक्त करत होते. बघा, त्या बैठकीमध्ये सांगण्यात आलं की ओबीसींना तीन हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी कोटींचा निधी अजून मिळालेला नाही, जो कबूल केलेला आहे तो, आणि एक हजार दोनशे कोटी रुपयांची शिष्यवृत्ती देण्यात आलेली नाही आहे. शिवाय अनेक मागण्या ओबीसींनी केल्या आणि त्यांचं म्हणणं असं आहे की मराठा समाजासाठी ज्या संस्था निर्माण केल्या त्यांना सगळं भरपूर मदत दिली जाते, त्यांना सहाय्य दिलं जात आहे, त्यांची कामं पटापट होत आहेत, पण ओबीसींची होत नाही आहेत. आणि हे कोण म्हणत आहे? प्रत्यक्षपणे थेट छगन भुजबळ म्हणतात. PankajaTai Munde या नेहमीच कातडी बचाव धोरण असतं त्यांचं, थेटपणे काही बोलत नाहीत त्या की मराठा समाजावरती अन्याय होतो का ओबीसी समाजा ओबीसी समाजावरती अन्याय होत असेल तर बोला तुम्ही, त्या तशा स्पष्टपणे बोलत नाहीत. कोणी एकमेकांच्या विरोधात लढू नये, प्रेमाने वागावं, सलोख्याने वागावं वगैरे वगैरे ते बोलत असतात, त्या पलीकडे काही नाही. ChandrashekharBawankule समितीचे अध्यक्ष आहेत ते. आणि मी असा प्रश्न पूर्वीच केला होता काही दिवसापूर्वी की छगन भुजबळांना जाहीरपणे असं ते म्हणतायत आणि वाटतंय की ओबीसींवर महायुती सरकार म्हणजे फडणवीस सरकार अन्याय करत आहे. ते म्हणते की सरकारने आम्हाला निधी दिला नाही आहे. मग हे छगन भुजबळ आज अजितदादांच्या पक्षात आहेत, त्यांच्या पक्षात असताना ते म्हणतात अर्थमंत्री अजितदादा आहेत, ते म्हणतात की आम्हाला निधी मिळत नाही, म्हणजे ते थेट अजितदादांवर टीका करतात. आणि अजितदादांवर टी मुख्यमंत्रीसुद्धा आहेत, मुख्यमंत्र्यांवर एक प्रकारे ही टीकाच आहे. भुजबळ जेव्हा व्यक्त कर भीती व्यक्त करतात की आमच्याच ताटातलं काढून घेतलं जाणार आहे असं म्हणतात ते, ही एक प्रकारे फडणवीसांवरती अविश्वास व्यक्त करतायत, एकनाथ शिंदेंवरती अविश्वास व्यक्त करतायत. आणि एकनाथ शिंदे तर म्हणाले की हे मनोज जरांगेंचं उपोषण जे संपलं आणि कॅबिनेटमध्ये चर्चा झाली, भुजबळांना सगळं माहिती आहे की काय आम्ही देणार आहोत त्यांना. म्हणजे थोडक्यामध्ये भुजबळांना सगळं सांगून सवरून ते कॅबिनेटमध्ये होतेच. आणि असं असताना ते बाहेरून वेगळीच बोंब मारतात असं शिंदेना म्हणायचं आहे. म्हणजे शिंदे अप्रत्यक्षपणे भुजबळांवर टीका करतायत, भुजबळ अप्रत्यक्षपणे दादांवर टीका करतायत, भुजबळ अप्रत्यक्षपणे फडणवीसांवर अविश्वास व्यक्त करतायत. मग तुम्ही राजीनामा का देत नाही? जर हे सरकार ओबीसींवर अन्याय करतंय असं तुम्हाला वाटतंय तर राजीनामा देऊन टाका, कारण ओबीसींचे तुम्ही मोठे नेते आहात, राष्ट्रीय नेते आहात तुम्ही. बघा, व्ही पी सिंग यांनी आमंत्रण दिलं होतं भुजबळांना एकेकाळी, जनता दल होतं त्यांचं, जनता दलात या आणि मोठे नेते व्हा, कारण तेव्हा मंडल कमिशनचा अहवाल आला होता.
त्यावरून दंगली झाल्या होत्या. आणि तेव्हा भाजपची नेहमीच भाजपचा अगोदर काय एक प्रकार मंडल विरोधी आंदोलनाला कोणाची फूस होती हे माहिती आहे लोकांना, पण भाजपाने मग मंडलला पाठिंबा दिला. पण शिवसेना जी होती बाळासाहेबांचा विरोध होता, बाळासाहेब ठाकरेंचा त्याला, आणि भुजबळ तर त्यावेळी बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात होते. भुजबळ बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल खूप अतोनात आदर व्यक्त करायचे. मग भुजबळ तेव्हा बाळासाहेबांचे होते, बाळासाहेबांनीच त्यांना मोठं केलं, त्यांना महापौर केलं, त्यांना अनेक पदं दिली. पण मनोहर जोशींना विरोधी पक्षनेतेपद दिल्यानंतर आणि आपल्याला काय दिलं नाही विधानसभेतलं विरोधी पक्षनेतेपद, त्यामुळे भुजबळ उखडले. त्यांनी ते उखडले त्या प्रश्नावर, त्या त्यामुळे ते नाराज होते. बाळासाहेबांचा ओबीसींच्या वरती ओबीसींवर विरोध आहे, आरक्षणाला विरोध आहे म्हणून त्यांचा फारसा राग नव्हता. जर विरोधी पक्षनेतेपद जर त्यांना मिळालं असतं तर त्यांनी शिवसेना सोडली असती का भुजबळांनी? कारण रिडल्सच्या प्रकरणामध्ये जो दलितांचा मोर्चा निघाला होता त्यानंतर तिथे जाऊन शिवसैनिक असलेल्या भुजबळांनी तिथे शुद्धीकरण सोहळा केला होता. आता हे महात्मा फुल्यांचा वारसा सांगणारे हे भुजबळ हे तेव्हा असे का बघले? त्यानंतर भुजबळ भुजबळ काँग्रेसमध्ये गेले. मी खरं तर त्यावेळी त्यांना भाजपत जाणं योग्य होतं, कारण भाजपने मंडल आयोगाचं समर्थन के करायला सुरुवात केली होती. मग भाज भाजपात ते का नाही गेले माहीत नाही, ते गेले काँग्रेसमध्ये. शिवसेना आणि काँग्रेसची विचारसरणी पूर्ण वेगळी होती का नाही तेव्हा, पण ते काँग्रेसमध्ये गेले आणि ते पवारांचे झाले. आधी भुजबळ कोणाचे होते? बाळासाहेबांचे. मग ते झाले शरद पवारांचे. शरद पवारांनी त्यांना विविध पदं दिली, मोठं केलं त्यांना. एवढंच नव्हे तर भुजबळांची जी समता परिषद भुजबळांची स्वतःची होती ती त्यांनी मला वाटतं ब्याण्णव साली स्थापन झाली होती. त्याचे अनेक मेळावे झाले, झारखंडला झाले म्हणजे हजारीबागला, नवी दिल्लीत झाले रामलीला मैदानावरती, महाराष्ट्रात ठिकठिकाणी झाले, मध्य प्रदेशमध्ये सतनाला झाला मेळावा, अनेक ठिकाणी मेळावा झाला, लाखोंच्या संख्येने लोक येत होते. आणि भुजबळा भुजबळा एक ओबीसींचे नेते, ओबीसी समाजाचे नेते म्हणून पुढे आले. जसे गोपीनाथ मुंडे हे भाजपचे नेते पण ओबीसींचे नेते म्हणून मोठे होते. पण छगन भुजबळांवरती भ्रष्टाचाराचे तुडुंब आरोप झाले.
लाखो कोटी करोडो रुपयेचे घोटाळे केल्याचे आरोप होते आणि तेव्हा ते शरद पवारांच्या पक्षात होते. मग ते तुरुंगात गेले आणि तुरुंगातून बाहेर आल्यानंतर सुद्धा त्यांच्यावर त्यांना इशारा दे इशारा दे दिला जात होता की तुम्ही जास्त बोलू नका, नाही तर बघा देवेंद्र फडणवीसांपासून चंद्रकांतदादा पाटीलांपासून सगळेजण त्यांच्या विरोधात बोलत. त्यावेळी भुजबळ कोणाचे होते? ते शरद पवारांचे होते. मग भुजबळांनी अचानकपणे ज्यावेळी अजितदादांनी बंड केलं त्या दिवशीची गोष्ट आहे, त्या दिवशीसुद्धा पुण्यात शरद पवार पत्रकारांना भेटले होते. त्यांना विचारण्यात आलं की बाबा अजितदादांच्या बंगल्यावरती एवढी गर्दी का? तर ते म्हणाले काय तसं काही नाही आणि त्यांना बैठक बोलवण्याचा अधिकार आहे, ते आमदारांना भेटणार, ते नेते आहेत आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळ पक्षाचे. आणि छगन भुजबळांना फोन केला मग शरद पवारांनी की काय चाललंय? ते म्हणे मी जाऊन बघून येतो अजितदादाच्या बंगल्यावरती. आणि तिथे गेल्यानंतर छगन भुजबळ तिथेच सामील झाले, अजितदादांच्या गद्दारीच्या प्रयोगात सामील झाले. तेव्हा अजित भुजबळ कोणाचे होते? जे शरद पवारांचे होते ते भुजबळ झाले अजित पवारांचे. मग भुजबळांचे वरती सगळे आरोप धुवून निघाले सगळे वॉशिंग मशीनमध्ये. मग भुजबळ हे चांगल्या प्रकारे उत्साहात आले, जोशात आले. त्याच्या अगोदर भुजबळांचे एक सल्लागार संशोधक आपले HariNarke, माझेही चांगले स्नेही होते. आरक्षणाचा मुद्दा जेव्हा होता, जेव्हा भुजबळ शरद पवारांच्या पक्षात होते तेव्हा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मोठा वाद भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात झाला होता आणि भुजबळांनी फडणवीस आणि भाजपवरती अनेक आरोप केले आणि विशेषतः HariNarke त्यांना अनेक मुद्दे पुरवत होते. HariNarke स्वतः वाद घालत होते फडणवीसांशी. म्हणजे ओबीसींवरती अन्याय करणारे फडणवीस होते तेव्हा असं भुजबळांचं मत होतं. पण जेव्हा आरोप स्वतःवरचे धुवून निघाले तेव्हा भुजबळांचं पहिली गोष्ट काय की ओबीसींच्या हितापेक्षा सत्ता महत्त्वाची आहे या माणसाला, हे माझं पहिल्यापासूनचं मत. आज धनंजय मुंडे म्हणाले जेव्हा दुर्दैवाने ओबीसी तरुणाचं bharatkarad, मला वाटतं bharatkarad, त्या तरुणाचं दुर्दैवी निधन झालं, म्हणजे त्यांनी आत्महत्या केली. ओबीसींवरती अन्याय होतो या जाणीवेपोटी त्यांनी आत्महत्या केली आणि त्यांचं कुटुंब पोरकं झालं. भुजबळांनी त्या कुटुंबियांची भेट घेतली, चांगली गोष्ट केली, त्यांना आधार दिला, चांगली गोष्ट आहे.
PankajaTai Munde यांनी सहानुभूती व्यक्त केली, पण मनोज जरांगे पाटील यांनी देखील आत्महत्या करू नका, तुम्ही लढा पण आत्महत्या करू नका असाच संदेश दिला, जो भुजबळांनी दिला, जो मुंडे पंकजाताईंनी दिला आणि तोच जरांगे पाटलांनी दिला. प परंतु हे भुजबळ जे आहेत आज, म्हणजे आता जे म्हणतायत की ओबीसींवरती बघा इतक्या लोक लोक हौतात्म्य त्यांचं शहीद होत आहेत ओबीसींच्या प्रश्नावर, आणि मग तुम्हाला जर न्याय द्यायचा असेल ओबीसींना तर तुम्ही मराठा मराठ्यांना आरक्षण काय द्यायचं तर ते पण आमच्यामध्ये तुम्ही येऊ नका, असं भुजबळ आजही म्हणाले. असं का म्हणाले ते? याचा अर्थ सरकारवर त्यांचा विश्वास नाही. सरकार तर म्हणतं की आम्ही ओबीसींच्या याच्यामधलं काही देणार नाही. मग धनंजय मुंडे तिथेच होते आणि त्यांनी सांगितलं की मला देव देवाभाऊने आश्वासन दिलेलं आहे, म्हणजे मेसेज केलेला आहे की तुमच्या आरक्षणाला हात लावणार नाही, असं ते म्हणाले. आता बघा हे दोन दोन्ही डगरीवरती पाय कसे ठेवतात. धनंजय मुंडे हे सुद्धा AjitPawar गटाचे. आता ते असं म्हणाले की इतकं जाती जातीमध्ये म्हणजे मराठा आणि ओबीसीमध्ये इतकं अंतर निर्माण झाले की पोलिसांना आपलं आडनावसुद्धा ते आपल्या ड्रेसवरती लावण्याची लावता येत नाही आहे. आता बीडमध्ये हे वातावरण क निर्माण होण्यास जबाबदार कोण आहेत? बीडमध्ये केवळ एका समाजालाच झुकतं माप दिलं जात होतं. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या धनंजय मुंडे शाही किंवा वाल्मिक कराड शाहीमध्ये एका समाजाला म्हणजे तिथे ओबीसींना झुकतं माप दिलं जातं जात होतं असा आरोप भाजपचेच सुरेश धस आणि अनेक जण करत होते. नेमणुका, बदल्या, बढत्या सगळ्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना किंवा पोलिसांच्या भरतीमध्ये सगळीकडे. आणि हेच सांगतात की आता दोन जातीमध्ये अंतर निर्माण होत आहे. म्हणजे यांनीच वाटेल ते करायचं, एका समाजाचे नेते म्हणून आपण प्रोजेक्ट केले आणि त्याचंच बघायला मंत्री म्हणून तुम्ही सगळ्यांचं हित सांभाळलं पाहिजे, पण तसं होत नाही. दुर्दैवाची गोष्ट आहे. माझं म्हणणं असं आहे की मराठा समाजाच्या नेत्यांनीच मराठा आरक्षणाच्या उपसमितीचे अध्यक्ष होणं आणि ओबीसी समाजाच्या नेत्यांनी ओबीसीच्या उपसमितीचं आरक्षण समितीचा अध्यक्ष होणं आणि मंत्री असताना हे काय दर्शवतं की तुम्ही मंत्री म्हणून शपथ घेताना सगळ्यांशी समान न्यायाने वागणार असं म्हणता. तुमची भले जात व्यक्तिगत जात हा कोणाचा चॉईस नसतो, पण त्या जातीचाच हित हिता हिताचा विचार त्या समाजाचा नेता करू शकतो असं आहे का?
व्यापक विचार करू शकत नाही? माझी जात एक असेल पण मी दुसऱ्या जातीच्या हिताचा विचार करू शकत नाही? पण अशा प्रकारचा संदेश एक प्रकारे दिला जातोय सरकारकडनंच. आणि जर छगन भुजबळांना वाटते की या समाजावरती अन्याय होतोय, ओबीसींवरती अन्याय होतोय, आणि इकडे धनंजय मुंडे तर म्हणतायत की मला फडणवीसांनी आश्वासन दिलंय. अरे मग इथे ओबीसी साखळी उपोषण करतायत, तुमच्या शेजारी उभे असलेले भुजबळ आमच्या ताटातलं जाते अशी अशी भीती व्यक्त करतायत, आणि मग धनंजय मुंडेंना मात्र समाधान वाटते, त्यांना वाटते की नाही फडणवीसांनी शब्द दिलाय तसं होईल. याचा अर्थ तुम्हाला सत्तेत राहायचे म्हणून तुम्ही फडणवीसांच्या विरोधात बोलू इच्छित नाही, तुमच्या ब तुम्हाला बंगला सोडायचा नाही त्यासाठी फडणवीसांना तुम्ही भेटता, तुमच्यावरती कुठले चार्जशीट होत नाही होऊ नये म्हणून तुम्ही फडणवीसांना भे भेटता, त्यांच्याबद्दल चांगलं बोलता, त्यांना त्यांना सांभाळून ठेवता, असाच याचा अर्थ आहे. ओबीसींपेक्षा तुम्हाला स्वतःच्या व्यक्तिगत हिताची काळजी आहे. हे धनंजय मुंडे दाखवून देतात, हे छगन भुजबळ दाखवून दाखवून देतात. एकीकडे तुम्ही सरकारवर टीका करता भुजबळ की आमच्यावरती अन्याय होतोय म्हणून, आणि मग तुम्ही राजीनामा देत नाही आणि नाशिकला जाऊन एकत्र प्रवास करायचा फडणवीसांबरोबर आणि विकासा फडणवीसांनी कसा विकास केलेला आहे, विकासाचा ध्यास कसा घेतला आहे म्हणून त्यांचं कौतुक करायचं. त्या स्टेजवरनं फडणवीसांनी म्हणायचं की मी आज यांच्या बाजूने बोलावं अशी तुमची इच्छा आहे का, असं ऑडियन्सला उद्देशून फडणवीस गमतीने म्हणाले की मला मी आता छगन भुजबळांच्या बाजूने बोलावं अशी तुमची इच्छा आहे का. आणि भुजबळ आणि फडणवीस तर म्हणतात की माझा ओबी ओबीसींचाच डी एन ए आहे. आणि त्याचवेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा समोर नतमस्तक होताना देवाभाऊ एवढा अशा जाहिराती सगळीकडे झळकतात, म्हणजे मी मराठ्यांचाही आहे, असं बॅलन्सिंग ॲक्ट चाललेला आहे. सगळ्यांना खुश करायचं आणि मतं मिळवण्याचा हा सगळा सौदा आहे. आता याच्यामध्ये हे सगळे नाटकबाज लोक आहेत हे लक्षात घ्या, हे फसवत आहेत. आणि याच भुजबळांनी फडणवीसांबरोबर एक सभा साताऱ्याला सावित्रीबाईंच्या सावित क्रांतीज्योती सा सावित्रीबाई फुले यांच्या मला वाटतं जय जयंतीच्या वेळी साताऱ्याजवळ जो कार्यक्रम झाला त्या ठिकाणी त्यांनी फडणवीसांचं कौतुक केलं, फडणवीसांनी भुजबळांचं कौतुक केलं. शेरोशायरी झाली. ती शेरोशायरी तुम्हाला सांगतो, अशी शेरोशायरी झाली की काही विचारू नका.
देवाभाऊ काय म्हणाले? मैं च अकेला चला था जानिबे मंजिल, लोग साथ आते गए और कारवा बन बनता गया. या कारवामध्ये भुजबळ सुद्धा आले माझ्याबरोबर, असंच त्यांना सुचवायचं होतं. आणि त्याच्या अगोदर भुजबळ म्हणाले होते, वाकिफ कहाँ जमाना हमारे उड़ान से, वाकिफ कहाँ जमाना हमारे उड़ाने से उड़ान से, वो और थे जो हार गए आसमान से. मी काही हार मानणार नाही आहे, पण त्यांनी सांगितलं, त्यांनी जे ज्या प्रकारे फडणवीसांच्याकडे फ फडणवीसाला उद्देशून शेरोशायरीसुद्धा केली आणि फडणवीसांचं तेव्हाही कौतुक केलं त्यांनी. आणि फडणवीसांनी मग तशाच भाषेमध्ये कौतुक करत फडणवीस भुजबळांचा उल्लेख करत शेरोशायरी केली. याचा अर्थ काय आहे की माझ्या कॉजसाठी मी सत्ता सोडणार नाही किंवा सत्तेतल्या माणसाशी चांगले संबंध ठेवून, हे पंकजाताई दाखवून देतात, धनंजय मुंडे दाखवून देतात, छगन भुजबळ दाखवून देतात. जर अन्याय होत असेल ओबीसींवर तर या लोकांनी सत्ता सोडायला पाहिजे. बावनकुळेंबद्दल मी तसं म्हणणार नाही. बावनकुळे जरी ओबीसी असले तरी ओबीसींचं नेते म्हणून कोण आहेत लोकांसमोर तर भुजबळ, धनंजय मुंडे आणि पंकजाताई. पण ते सत्ता सोडायला तयार नाही किंवा सत्तेच्या पासून लांब जायला तयार नाही. मुंडे यांना मंत्रिपद सोडायला लागलं, पण मंत्रिपद हवं आहे त्यांना पुन्हा. आणि बाकीच्यांना त्याग करण्याची सवय नाही आहे. त्यामुळे भुजबळांचे अगोदर कोण होते? बाळासाहेब. भुजबळांचे नंतर कोण होते? SharadPawar साहेब. भुजबळांचे त्यानंतर कोण होते? अजितदादा होते. आणि आता भुजबळांचे लाडके कोण आहेत? देवाभाऊ आहेत. जे कोणी सत्तेवर असेल त्याच्याशी व्यवस्थित जुळवून ठेवायचं. म्हणून अशा माणसांबद्दल फार आदर व्यक्त करत नाही समाज, त्यांचा समाज नाही आणि एकूण समाज सुद्धा. मनोज जरांगे यांच्याबद्दल आदर काय लोकांना, प्रेम काय, आस्था काय आहे. मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद चालू आहे, पण त्यांनी त्याग केलेला आहे त्यांच्या समाजासाठी. आणि भुजबळ हे सत्ता सत्तेच्या आधारे राजकारण करतायत, हा फरक आहे हे लक्षात घ्या. ज्या प्रकारचं प्रेम जरांगेंबद्दल व्यक्त होतं, एखादा पैसे लिहून मॉब आणणं, ट्रक्समधनं किंवा याच्यावरनं हा तुम किंवा विमानात तुमच्यावर पुष्पवृष्टी करणं, तुमचा जय जयकार तुमच्या पेड ऑडियन्सकडनं करून घेणं, ही गोष्ट वेगळी आहे. जरांगेंना मिळणारं प्रेम हे उत्स्फूर्त आहे आणि त्यांनी केलेल्या त्यागामुळे, कष्टामुळे, उपोषणांमुळे, चिकाटीमुळे आणि समर्पण वृत्तीमुळे आहे, हा फरक लक्षात घ्या. म्हणून जरांगेशाही नसली तरी मराठा समाजाच्या मनावर जरांगे राज्य करतात. भुजबळांनी मात्र ज्या काही जे काही उद्योग आत्तापर्यंत केलेले आहेत, अगदी त्यांच्या कॉलेजेसमध्ये, त्यांच्या शिक्षण संस्थांमध्ये सुद्धा आपल्या समाजातील लोकांना त्यांनी कितपत आधार दिला आहे, किती स्वस्तामध्ये शिक्षण दिलं हे मला माहीत नाही. हा फरक लक्षात घ्या. म्हणूनच प्रश्न विचारतोय, जो जो सत्तेवर असतील त्याला आपलंसं म्हणणारे, त्याला आपलं म्हणणारे छगन भुजबळ, भुजबळ सांगा कोणाचे? तुर्तास इथेच थांबतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.